हा, लक्ष द्या इकडे आता. तर बघा, आपण बहुपदींचा भागाकार बघायला लागलेलो आणि त्या बहुपदींच्या भागाकारामध्ये पहिली गोष्ट आपण एक पदीला एक पदीने भागणे, बहुपदीला एक पदीने भागणे आणि बहुपदीला द्विपदीने भागणे. तर याच्यामध्ये आपण काय बघितलं, एक पदीला एक पदीनं आपण ज्यावेळी भागत असतो तर एक पदीला एक पदीनं भागण्यासाठी काय केलं जातं, तर थोडक्यात आपण जो भागाकार घेतोय, एक मिनिट, तर एक पदीला एक पदीनं भागत असताना आपण काय करतो, अंकांकांचा डायरेक्ट भागाकार आणि काय असेल तो चलपदांचा सुद्धा काय करतो, भागाकार करतो. हे आपण कालच्या लेक्चरला बघितलेलं आहे. आता आपल्याला जे बघायचं आहे म्हणजेच आपल्याला आता पुढल्या गोष्टी बघायच्या आहेत. तर याच्यामध्ये आपण काय शिकणार आहोत, आता द्विपदीला किंवा बहुपदीला कशानं भागणे, तर आपलं टायटल करा, द्विपदीला एक पदीने भागणे. द्विपदीला एक पदीनं भागणे हा आपला आता काय, बहुपदीला, सॉरी कशाला, बहुपदीला एक पदीनं भागायचं आहे. बहुपदीला एक पदीने एक पदीने भागणे. बघा आता बहुपदीला एक पदीनं भागण्यासाठी आपण काय करणार आहे, तर बहुपदी घ्यायची आणि त्याला भागायचं आहे. उदाहरणार्थ आपण आता बघूया. तर उदाहरणासाठी आपण इथं एक उदाहरण घेतो. उदाहरणार्थ घेऊया बघा, सहा एक्स घन अधिक आठ एक्स वर्ग, लक्ष द्या पहिल्यांदा, आठ एक्स वर्ग भागिले आपल्याला दोन एक्स दिलं. काय दिलं, सहा एक्स घन अधिक आठ एक्स वर्ग भागिले दोन एक्स. आपल्याला हे सोडवायचं आहे. तर आपण आता बघा दोन्ही मार्गाने सोडवायचं, लक्ष द्या पहिल्यांदा. तर दोन्ही मार्गाने आपण याला सोडवायचं आहे. कशा पद्धतीनं, तर आपल्याला भागाकार करायचा आहे. तर आपल्याला काय करायला पाहिजे बघा, इथं काय घ्यायला पाहिजे, सहा एक्स घन अधिक आठ एक्स वर्ग. आता बघा ह्याला कितीनं भागायचं आपल्याला, दोन एक्स न. तर आता पहिल्यांदा काय करायचं बघा, ह्या सहा एक्स पहिली जी पद आहे त्या पहिल्या पदाचा विचार करायचा. दोन ला कितीनं गुणल्यानंतर सहा येणार रे, तीन न. आणि एक्स ला कितीनं गुणल्यानंतर एक्स घन येणार, एक्स वर्ग. कशानं गुणल्यानंतर एक्स वर्ग. म्हणून बघा इथं तीन गुणिले दोन काय होणार, सहा, आणि एक्स गुणिले एक्स वर्ग काय होणार, एक्स चा घन. यांची काय करायची, वजाबाकी करायची. किती होणार बघा, शून्य. आता वरून उतरून घ्यायचे काय, आठ एक्स वर्ग. आता बघा शून्य अधिक आठ एक्स वर्ग काय होणार, आठ एक्स वर्ग. वाटल्यास बघा हे नाही लिहिलं इथं तरी चालतं, फक्त ह्याचं चिन्ह आपण व्यवस्थित खाली घ्यायचं. उदाहरणार्थ डायरेक्ट आपण असं म्हणू शकतो ह्याला हे गेलं, ठीक आहे. आणि आपल्याला काय मिळणार बघा, आठ एक्स वर्ग. आता मला सांगा ह्याचं चिन्ह अधिक आहे, ह्याचं पण चिन्ह कोणतं आहे, अधिक. मग अधिक इथं पण अधिक यायचं असेल तर वरती चिन्ह कोणतं पाहिजे, अधिकच पाहिजे. त्यानंतर बघा दोन ला किती न गुणल्यानंतर चार येणार रे, चार न.
सॉरी दोन ला किती न गुणल्यानंतर आठ येणार तर चार न, आणि एक्स ला किती न गुणल्यानंतर एक्स वर्ग येणार एक्स न. म्हणून बघा चार दुनी आठ किंवा अधिक गुणिले अधिक काय होणार अधिक, त्यानंतर चार दुनी आठ एक्स गुणिले एक्स काय होणार एक्स चा वर्ग, आणि यांची काय करायची वजाबाकी. मग वजाबाकी केल्यानंतर काय होणार इथलं चिन्ह बदलणार आणि आपल्याला काय मिळणार आठ एक्स वर्गला आठ एक्स वर्ग निघून जाईल शून्य, म्हणजे भागाकार किती आला तुमचा तीन एक्स वर्ग अधिक चार एक्स. हे झालं आपल्याला भागाकाराच्या पद्धतीनं. आपण आता आपल्या पद्धतीनं जाऊया. म्हणजे बघा भागाकार म्हणजेच काय असतं रे गुणोत्तर काढायचं असतं थोडक्यात. म्हणल्यानंतर आपल्याला काय मिळणार तर मी इथं खाली एक स्टेप वाढवतो तिला, <clears throat> त्याला दुसऱ्या पद्धतीने सोडवण्यासाठी आपण इथं विचारात घेऊया. सहा एक्स चा घन अधिक आठ एक्स चा वर्ग भागिले काय करणार दोन एक्स. तर आता काय करायचं बघा हा दोन एक्स याचा पण छेद आहे आणि याचा पण छेद आहे, दोघांचा छेद आहे, म्हणून हा छेद याला पण द्यायचा आणि याला पण द्यायचा. कसं येणार बघा सहा एक्स घन भागिले दोन एक्स अधिक काय होणार आठ एक्स वर्ग भागिले दोन एक्स. आणि मग काल जसं आपण बघा एक पदीला एक पदीनं कसं भागतो तसं भागून टाकायचं. काय मिळणार दोन ने इथं भाग दिला किती राहणार रे बे त्रिक सहा, त्यानंतर एक्स ह्यातलं एक गेलं आणि ह्यातलं एक गेलं तर इथं किती राहणार एक्स वर्ग. म्हणजे बघा आपल्याला काय मिळेल तीन एक्स वर्ग अधिक <clears throat> मधलं चिन्ह आहे तसं दोन ने इथं भागल्यानंतर काय येणार बेचोक आठ, आणि इथलं एक्स आणि इथलं एक एक्स गेलं की किती राहणार एक्स. म्हणजे बघा इथं पण आपलं उत्तर एवढं आलं आणि इथं भागल्यानंतर सुद्धा उत्तर तेवढंच आलेलं आहे. बघा या पद्धतीनं आपण दुसरं गणित घेऊ, आपल्याला काय बघायला मिळतं ते बघू. ठीक आहे, तर उदाहरणार्थ पंधरा वाय चा चौथा घात पंधरा वाय चा चौथा घात अधिक दहा वाय चा घन वजा तीन वाय चा वर्ग, ही तुमची बहुपदी आहे. ह्याला भागिले तुम्हाला करायला सांगितलंय पाच वाय चा वर्ग. काय करायचंय पाच वाय चा वर्ग. आता बघा ह्या ह्याला भागायचं आहे. <clears throat> पहिल्यांदा आपली साधी पद्धत काय करायचं भागाकार घ्यायचा कशा पद्धतीनं, हम्म इथं काय लिहिणार पंधरा वाय चा चौथा घात अधिक दहा वाय चा घन वजा तीन वाय चा वर्ग, आणि याला भागिले काय करणार आपण पाच वाय चा वर्ग. आता पहिल्यांदा पाच ला किती न गुणल्यानंतर पंधरा येईल रे तीन न, आणि वाय वर्गला किती न गुणल्यानंतर वाय चा चौथा घात येईल वाय वर्ग न, म्हटल्यानंतर इथं काय इथं बसणार हा भाग बसला, मग तीना पाचे पंधरा, त्यानंतर वाय वर्ग गुणिले वाय वर्ग वाय चा चौथा घात, यांची काय करायची वजाबाकी, म्हणजे ह्याला हे गेलं. आता उतरून काय घेणार सांगा अधिक दहा वाय चा घन ठीक आहे, <clears throat> सगळं नाही उतरून घेतलं तरी चालतं, हे नंतर उतरून घेतलं तरी चालतं, काय प्रश्न नाही. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं पाच आहे आणि इथं दहा आहे आणि ह्याचं चिन्ह कोणतं आहे? अधिक आहे, आणि ह्याचं पण चिन्ह अधिक आहे म्हटल्यानंतर इथं चिन्ह कोणतं देणार आपण? अधिक. मग पाच ला किती न गुणल्यानंतर दहा येईल रे? दोन न. आणि वाय वर्गला किती न गुणल्यानंतर वाय घन येईल? वाय न. म्हटल्यानंतर इथं वाय आलं आणि मग काय होणार बघा, पाच दुनी दहा हे अधिक चिन्ह असणार आहे आणि वाय गुणिले वाय, वाय वर्ग गुणिले वाय म्हणजेच काय येणार? वाय चा घन. ह्या दोघांची वजाबाकी म्हणजे ह्याला हे गेलं. आता उतरून काय घेणार? वजा तीन वाय चा वर्ग. आता बघा वजा तीन वाय चा वर्ग याच्यामध्ये जर आपण बघितलं, मला इथं किती यायला पाहिजे रे? वजा तीन यायला पाहिजे. आता वजा तीन पाच ला किती न गुणल्यानंतर वजा तीन येणार, हा प्रश्न तयार होतो. तर लक्षात ठेवायचं, याच्यासाठी ना आपण एक साधी इथं एक गोष्ट सांगतो की पाच <clears throat> पाच लाख किती न गुणल्यानंतर किती आलं पाहिजे? वजा तीन. तर हे लक्षात ठेवायचं, हे पाच इथं गुणिले ना, इकडे गेल्यानंतर काय होणार? भागिले. म्हणजे एक्स बरोबर काय येणार? वजा तीन छेद पाच, म्हणजे ह्यानं गुणायला पाहिजे. साधी गोष्ट आहे, लक्षात घ्या. काय मिळणार आपल्याला? वजा तीन छेद पाच न गुणायला लागतंय. बघा पाहिजे तर पाच गुणिले वजा तीन छेद पाच काय होईल रे? पाच ला पाच निघून गेलं, राहिलं किती? वजा तीन. आणि आपल्याला वजा तीनच पाहिजे ना गुणाकार. आलं का डोक्यात काय कंडिशन आहे? तर हे आपल्याला जर समजत नसेल तर असं करायचं. मी इथं दाखवलं बघा, या पद्धतीने आपण काय करू शकतो, पटकन करू शकतो. काय लक्षात ठेवणार, हे पाच गुणिले एक्स किती न गुणायचं आहे मला माहित नाही, बरोबर ना? पाच ला किती न गुणल्यानंतर किती यायला पाहिजे? वजा तीन यायला पाहिजे. ते वजा तीन मी इकडे ठेवलं, किती न गुणायचं माहित नाही, ते तसंच ठेवलं. हे पाच फक्त इकडं भागिले केलं, म्हटल्यानंतर काय आलं? वजा तीन छेद पाच. आता बघा वाय वर्गला कशालाच गुणायची गरज नाही, वाय वर्ग इथं आहेच. म्हटल्यानंतर बघा ह्या वजा तीन छेद पाच न कुणाला गुणायचं? याला गुणायचं. म्हणजे कसं येणार बघा, पाच वाय चा वर्ग गुणिले किती येणार? वजा तीन छेद पाच. आता काय होईल बघा, ह्या पाचला हे पाच निघून जाईल आणि काय शिल्लक राहणार? वजा तीन गुणिले वाय चा वर्ग, म्हणजे काय येणार? वजा तीन वाय वर्ग. आणि हे इथं आपण लिहायचं वजा तीन वाय वर्ग आणि ह्यांची वजाबाकी करणार. वजाबाकी म्हटल्यानंतर ह्याचं चिन्ह काय होणार? अधिक. आणि ह्याला हे काय होणार? निघून जाणार. उत्तर किती राहील? शून्य. भागाकार किती आला? एवढा आला ना. तर आता बघा हाच आपण भागाकार डायरेक्ट इथं पण काढणार आहे. बघा कशा पद्धतीनं, दुसऱ्या पद्धतीनं आपली कोणती? पंधरा वाय चा चौथा घात अधिक दहा वाय चा घन वजा तीन वाय चा वर्ग भागिले किती येणार रे? पाच वाय चा वर्ग. हा छेद याचा पण असणार आहे, याचा पण असणार आहे आणि याचा पण असणार आहे. समान कॉमन छेद असतो, सामायिक छेद म्हणतो आपण त्याला. तर लक्षात ठेवायचं कसं, सामायिक छेद छेद म्हणजे काय रे? दोन छेद तीन अधिक चार छेद तीन असं असलं की आपण कसं लिहितो रे? दोन अधिक चार छेद तीन, म्हणजे हा काय झाला रे? सामायिक छेद. लक्षात ठेवा. मग तो सेपरेट सेपरेट देता येतो ना, ह्याचा ह्याला द्यायचा आणि ह्याचा ह्याला द्यायचा. इथं दिलाय बघा सेपरेट. तसं इथं पण आपण आता काय करणार, सामायिक छेद आहे तो सगळ्यांना देऊन टाकायचा. कसा देणार?
तर पंधरा वाय चा चौथा घात भागिले पाच वाय चा वर्ग अधिक दहा वाय चा घन भागिले पाच वाय चा वर्ग वजा तीन वाय चा वर्ग भागिले पाच वाय चा वर्ग. आता बघा पाच त्रिक पंधरा है ना, इथं तीन आणि वाय वर्ग न इथं भाग दिला तर काय होणार रे? आपल्याला माहित आहे, मगाशी आपण कालच आपण सांगितलंय, जर दोघांचा भागाकार असेल तर घातांकांची काय करायची वजाबाकी, चारातून दोन गेले राहिले किती दोन, म्हणजेच काय होणार वाय चा वर्ग. त्यानंतर अधिक इथं बघा पाच दुनी दहा, बरोबर आहे का, पाच दुनी दहा आणि त्यानंतर वाय वाय घन वजा वाय वर्ग म्हणजे काय होणार वाय चा एक घातांक, बरोबर आहे का. तीन मधून दोन गेले, किती मधून जाणार रे, तीन मधून दोन गेले, काय होणार फक्त वाय चा एक घातांक राहणार. आणि त्यानंतर बघा इथं काय होणार वाय वर्गला वाय वर्ग निघून जाणार, शिल्लक काय राहिलं वजा तीन छेद पाच. आणि हेच उत्तर इथं आहे का बघा, आहे ना. तर बघा हे आपल्याला सोपं पडतंय लक्षात ठेवायचं ह्याच्यापेक्षा. तर त्याच्यानंतर आपल्याला बघा काय येणार आहे, उदाहरणार्थ दुसरा गणित घेऊ आपण, काय मिळेल बघा बारा पी चा तिसरा घात वजा सहा पी चा वर्ग भागे सॉरी अधिक अधिक चार पी चार पी भागिले भागिले काय येणार तीन पी चा वर्ग. आपल्याला बघा हे सोडवायचं आहे आता. आता कशा पद्धतीने सोडवणार, पहिल्यांदा आपलं रेग्युलर कसं तीन पी चा वर्ग, ठीक आहे, तीन पी चा वर्ग घेतला आणि इथं काय येणार बारा पी चा तिसरा घात वजा सहा पी चा वर्ग अधिक चार पी. ठीक आहे. आता बघा पहिल्यांदा तीन ला किती गुणल्यानंतर बारा येणार, चार गुणल्यानंतर चारचा भाग, आणि पी वर्गला किती गुणल्यानंतर पी घन येईल, फक्त पी न.
तीन.
नंतर बघा चारी त्रिकम बारा आणि पी वर्ग गुणिले पी म्हणजे काय येणार पी चा तिसरा घात, यांची काय करणार वजाबाकी, मग ह्याला हे काय होणार निघून जाणार. आता उतरून काय घ्यायचं वजा सहा पी चा वर्ग. आता मला सांगा तीन ला किती न गुणल्यानंतर वजा सहा येईल, वजा दोन न, आणि पी वर्गला काय गुणायची गरजच नाही, इथं पी वर्गच आहे म्हटल्यानंतर वजा दोन आहे, तसं काय मिळणार आपल्याला सांगा, हा
वजा तीन वजा.
किती मिळेल आपल्याला, हा वजा दोन गुणिले तीन म्हणजेच वजा किती मिळणार सहा पी चा वर्ग, आणि यांची वजाबाकी म्हटल्यानंतर काय नाही तर चिन्ह अधिक होईल आणि ह्याला हे निघून जाईल. आता बघा अधिक चार पी, आता इथं भागच बसणार नाही का, कारण इथं बघा पी वर्ग आहे आणि इथं काय दिसतंय तुम्हाला फक्त पी, त्यामुळं आपल्याला इथं आता भाग देता येत नाही, म्हणजे ही तुमची काय राहिली रे बाकी राहिली, तिला काय म्हणतात बाकी राहिली. ही झाली तुमची बाकी. त्याच्यानंतर इथं हा काय आला भागाकार, भागाकार, त्यानंतर हा काय आहे भाजक, भाजक सॉरी भाजक हा, आणि हे काय, हे हे भाज्य, हे काय आहे भाज्य. मग आता आपल्याला बघा सूत्र माहित पाहिजे, तर आपण अजून काय करूया, एक वेगळ्या पद्धतीने इथं जाऊया. कोणत्या पद्धतीनं, ह्याला डायरेक्ट आपल्या पद्धतीनं भाग द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हे बाकी वगैरे काय राहतंय, कशा पद्धतीनं लिहायचं असतं ते आपण बघू. ठीक आहे. <clears throat> हा आपल्या ह्याच्यानुसार कसं बारा पी चा घन वजा सहा पी चा वर्ग अधिक चार पी भागिले किती येणार रे, तीन पी चा वर्ग. आता बघा हा भाग देत असताना काय करणार, हा घातांक सॉरी हा ह्याला पण भागिले, ह्याला पण भागिले, याला पण भागिले, सामायिक छेद ना, म्हटल्यानंतर काय येणार बारा पी चा घन भागिले तीन पी चा वर्ग वजा सहा पी चा वर्ग भागिले तीन पी चा वर्ग अधिक चार पी भागिले तीन पी चा वर्ग. ठीक आहे, इथं तुम्हाला इथं भाग घालवता येतो, परंतु इथं नाही बसत, इथं आपल्याला भाग देता येत नाही. आता इथं कसं असतं बघा की इथं काय होतंय, तीना चौक बारा, बरोबर आहे. आणि इथं पी घनमधनं पी घनमधनं पी वर्ग गेला, काय होणार सांगा, फक्त पी राहणार. ठीक आहे, म्हणजे इथं चार पी आलं आलं वजा इथं तीन दुनी काय होणार सहा. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला काय मिळेल, पी वर्गला पी वर्ग निघून जाईल, म्हणजे इथं काय लिहायची गरज नाही. अधिक काय येतंय बघा, इथं चार आणि तीनचा काय भाग बसणार नाही, फक्त इथलं बघा इथलं एक पी जाऊ शकते आणि इथलं एक पी जाऊ शकते. म्हणल्यानंतर बघा इथं अंशात काय राहणार चार भागिले काय राहणार इथलं तीन आणि ह्यातलं एक राहणार काय पी, असा आपल्याला भाग देता येतो. परंतु याच्यामध्ये बघा आपल्याला काय करावं लागतं, तर या पद्धतीनं भागाकार वेगळा बाकी वेगळी ठेवावी लागते. ओके, ह्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीनं भाग देऊ शकतो. बघा हे कसलं झालं रे, हे काय झालं तर बहुपदीला कशानं भागणं, एक पदीनं भागणं. आता आपल्याला बहुपदीला द्विपदीनं भागण्याचा विचार करायचा आहे. बघा लागलीच आपण ते बघून घेऊ. बहुपदीला बहुपदीला द्विपदीने भागणे, द्विपदीने भागणे काय ना रे, कोणती पण आपली बहुपदी असेल आणि त्याला कशानं भागायचं आपल्याला, तर द्विपदीनं भागायचं आहे. पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये उदाहरण घेऊया. आता उदाहरणामध्ये कसं येणार बघा, हा तर एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक चार ही एक बहुपदी झाली, भागिले एक्स अधिक दोन. बघा ही बहुपदी आहे आणि ही द्विपदी आहे. द्विपदी म्हणजे दोन पद आहेत. बघा हे एक पद आहे आणि हे एक पद आहे, द्विपद, आणि ही कशी आहे बहुपदी, तीन पदांची बहुपदी झाली. मग आता ह्याला काय करायचं आपल्याला, ह्यानं भागायचं आहे. तर आपल्याला इथं भागाकार कशा पद्धतीनं, एकच मिनिट, आपल्याला इथं भागाकार आपल्या साध्या पद्धतीनं जसा होता तसाच करायचा आहे. इथे काय येणार रे? एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक किती येणार रे? चार. आणि इथं काय येणार? एक्स अधिक दोन. काय वेगळं करायचं नाही, एक्स ला किती न गुणल्यानंतर एक्स वर्ग येणार? एक्स न. दुसरा कशाचा भाग बसणार नाही, ह्यानंच आता इथं गुणून टाकायचं. एक्स गुणिले एक्स काय होणार? एक्स चा वर्ग अधिक गुणिले अधिक, इथं पण चिन्ह अधिक आहे, अधिक गुणिले अधिक काय येणार? अधिक. दोन गुणिले एक्स काय येणार? दोन एक्स. आणि ह्यांची काय करायची? वजाबाकी. वजाबाकी म्हटल्यानंतर चिन्ह इथं वजा येणार, इथं वजा. एक्स वर्गाला एक्स वर्ग काय झालं? निघून गेलं. चार एक्स मधनं दोन एक्स वजा आहे का, अधिक चार आणि वजा दोन, लक्षात घ्या, अधिक चार एक्स वज अधिक चार एक्स वजा दोन एक्स म्हणजे काय झालं रे? चिन्ह भिन्न आहेत ना, ह्याचं चिन्ह अधिक आहे, ह्याचं चिन्ह वजा. काय सांगितलं होतं? चिन्ह भिन्न असली तर वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मग चार एक्स मधनं दोन एक्स गेले, राहिले किती? दोन एक्स. आणि त्याला चिन्ह कोणतं येणार? अधिक. आणि हे वरनं काय उतरून घ्यायचं? चार उतरून घ्यायचं. आता बघा, एक्स ला किती न गुणल्यानंतर दोन एक्स येईल, एक्स ला किती न गुणल्यानंतर दोन एक्स येईल, दोन न. लक्षात ठेवायचं, दोन गुणिले एक्स किती येणार? दोन एक्स. आणि त्यानंतर अधिक गुणिले अधिक अधिक, आणि दोन गुणिले दोन किती येणार? चार. आणि ह्यांची काय करायची आपल्याला? वजाबाकी. इथं चिन्ह वजा झालं, इथं चिन्ह वजा झालं, ह्याला हे गेलं, ह्याला हे गेलं, बाकी किती राहिली? शून्य. हा झाला तुमचा भागाकार. लक्षात येते का? तर या पद्धतीने आपल्याला काय मिळेल? बहुपदीला बहुपदीनं भागण्याची गोष्टी बघायला मिळतील. आता दुसरी गोष्ट म्हणजेच आपण दुसरं एक्झाम्पल बघू. याच्यामध्ये अं, ठीक आहे, बघा आपल्याला y चा घन अधिक चोवीस वाय चोवीस वाय वजा दहा वाय चा वर्ग भागिले भागिले वाय अधिक चार. बघा ही बहुपदी आहे आणि या बहुपदीला आपल्याला काय करायचं आहे? न भागायचं आहे. तर इथं बघा, इथं y चा घन आहे, वाय वर्ग आहे आपल्याला दिलेला आहे, परंतु एक मिनिट, y चा घन नाही, y चा चौथा घात, y चा चौथा घात आणि आपल्याला दिलेला आहे. परंतु याच्यामध्ये बघा सगळेच घातांक नाही आहेत. पहिल्यांदा काय करायचं बघा, जी बहुपदी असते त्याच्यामध्ये घातांक उतरत्या क्रमाने मांडून घ्यायचे. कसे मांडायचे बघा, बहुपदीमधील इथं मी लिहितो काय करायचं आहे ते पहिल्यांदा, बहुपदीमधील बहुपदी मधील बहुपदीमधील अ प्रत्येक पद प्रत्येक पद चलाच्या चलाच्या घातांकाच्या घातांकाच्या उतरत्या क्रमाने उतरत्या क्रमाने क्रमाने मांडून घ्यावे मांडून घ्यावे घ्यावे. त्यानंतर बघा, उतरत्या क्रमात जर एखादा घातांक नसेल तर त्या घातांकाचा म्हणजे त्या त्या चलाचं काय करायचं, तो घातांक घ्यायचा आणि त्याचा सहगुणक शून्य करायचा. काय करायचा? जर चलाचा चलाचा उतरत्या क्रमात उतरत्या क्रमात घातांक नसेल घातांक नसेल नसेल तर त्या घातांकाचे पद घेऊन त्या घातांकाचे घातांकाचे पद घेऊन घेऊन त्याचा सहगुणक त्याचा सहगुणक सहगुणक शून्य घ्यावा शून्य घ्यावा. काय करायचा? त्याचा सहगुणक काय करायचा? शून्य घ्यायचा. आता बघा, इथं चौथा घात दिसतोय, एक घात दिसतोय, दुसरा घात दिसतोय, घातांक नाही कुठला रे? तिसरा, बरोबर ना? चार नंतर उतरत्या क्रमामध्ये कोण यायला पाहिजे? तीन. तीन नंतर मग कोण येणार? दोन. दोन नंतर कोण येणार? एक, बरोबर आहे? हा उतरता क्रम लागायला पाहिजे, परंतु इथं तसा दिसत नाही. चार नंतर एक आलंय, एक नंतर दोन आलंय. तर पहिल्यांदा हे व्यवस्थित मांडून घ्यायचं. म्हणजे कसं येणार सांगा आता? पहिल्यांदा वायचा चौथा घात, बरोबर आहे का? त्यानंतर वायचा घन आहे का याच्यात रे? नाही. परंतु इथं काय सांगितलं बघा, जर चलाचा उतरत्या क्रमात घातांक नसेल तर घातांकाचे पद घ्यायचं आणि त्याचा सहगुणक काय करायचा? शून्य करायचा. म्हणजे कसं लिहिणार? शून्य वायचा घन. लक्षात आलं का? शून्य वायचा घन म्हणजे काय झालं? शून्य. मग कोणत्या पण संख्येत शून्य मिळवलं काय फरक पडत नाही. ह्याच्यात शून्य मिळवलं तर काय फरक पडणार आहे का? काहीच नाही. म्हणजे त्याच्यानंतर बघा, ह्याच्यानंतर कोणता येणार? वर्गाचा वर्गाचा वर्गाचं पद. वर्गाचं पद आहे का इथं? आहे. मग हे लिहायचं वजा दहाचा दहा गुणिले वायचा वर्ग. आणि त्याच्यानंतर मग कुणाचा येणार रे? वायचा एक घातांक येणार, म्हणजेच किती किती येणार? चोवीस वाय. आलं का बघा रे? चार तीन दोन एक. कुठला पण घातांक सुटला नसला पाहिजे. आणि भागिले मग काय करणार? वाय अधिक चार. आता हा भागाकार आपण सेपरेट करूया खाली कशा पद्धतीनं. हम्म.
वाय अधिक चार आणि इथं काय येणार वाय चा चौथा घात अधिक शून्य वाय चा घन वजा किती आहे रे दहा वाय चा वर्ग आणि अधिक चोवीस वाय असं आपल्याला दिसतंय. मग आता बघा वाय ला किती न गुणल्यानंतर वाय चा चौथा घात येणार, वायच्या तिसऱ्या घातानं. म्हणून बघा वायच्या तिसऱ्या घातानं याला गुणायचं, वाय गुणिले वाय घन किती येणार वाय चा चौथा घात अधिक गुणिले अधिक अधिक चार गुणिले वाय घन चार वाय चा घन. ओके, आणि मग ह्यांची वजाबाकी, मग इथं काय येणार बघा ह्याला वजा चिन्ह ह्याला वजा चिन्ह, वाय वायच्या चौथ्या घाताला वायचा चौथा घात निघून जाईल. आता बघा अधिक शून्य वाय घन वजा चार वाय घन काय रे अधिक शून्य वाय घन वजा चार वाय घन असं दिलंय. मग आता बघा अधिक शून्य वजा चार किती राहणार रे वजा चारच राहणार आणि वजा चारचा वजा चार वाय घन इथं उत्तर काय येणार वजा चार वाय घन. आता हे वरचं उतरून घ्यायचं खाली वजा दहाचा दहा गुणिले वायचा दुसरा घात. आता बघा वाय ला किती न गुणल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा इथं एक असते हा, पाहिजे तर म्हणू शकता एक ला किती न गुणल्यानंतर वजा चार येईल रे वजा चार न, ठीक आहे. आणि वाय ला किती न गुणल्यानंतर वाय घन येईल वाय वर्ग न, वाय वर्ग न. मग आता बघा वजा चार गुणिले वाय किती येणार वजा चार आणि वाय गुणिले वाय वर्ग किती येणार वाय चा घन. त्यानंतर बघा अधिक गुणिले वजा अधिक गुणिले वजा वजा चार गुणिले इथं बघा चार गुणिले चार सोळा आणि इथं काय येणार वाय चा वर्ग. बघा चारी चौक सोळा आणि हे वाय वर्ग आहे तसं. आता ह्यांची काय होणार वजाबाकी, इथं चिन्ह होणार अधिक, इथं पण चिन्ह काय होणार अधिक. ह्याला हे गेलं याला हे गेलं काय झालं याला हे गेलं आणि इथं काय होणार बघा वजा दहा वाय वर्ग अधिक सोळा वाय वर्ग, वजा दहा वाय वर्ग अधिक सोळा वाय वर्ग. बघा चिन्ह ह्याला वजा आहे ह्याला अधिक आहे, चिन्ह भिन्न आहेत म्हटल्यानंतर काय करायची वजाबाकी. सोळातनं दहा गेले राहिले किती सहा, मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं अधिक आणि काय येणार हे वायचा वर्ग. आता उतरून कुणाला घ्यायचं ह्याला उतरून घ्यायचं अधिक चोवीस वाय घ्यायचं. आता बघा इथं ह्याला हे कोणतं आहे सगुणक एक, एक ला किती न गुणल्यानंतर अधिक सहा येणार अधिक सहा बरोबर, आणि वाय ला किती न गुणल्यानंतर वाय वर्ग येईल वाय न. आता काय होणार बघा अधिक गुणिले अधिक अधिक सहा गुणिले वाय सहा वाय चा वर्ग, त्यानंतर अधिक गुणिले अधिक अधिक चार गुणिले सहा चोवीस आणि त्याचं पुढं वाय, आणि यांची काय करणार आता वजाबाकी. वजाबाकी केली तर इथं वजा चिन्ह होणार इथं वजा चिन्ह, सहा वाय वर्गला सहा वाय वर्ग निघून गेलं तसं चोवीस वायला चोवीस वाय, बाकी किती राहणार शून्य. हा झाला तुमचा भागाकार.
बघा या पद्धतीने तुम्हाला काय करता येतो भागाकार. मग काही वेळेला बाका-, बाकी पण राहू शकते. या पद्धतीने आपण यांच्यामध्ये भागाकार करू शकतो. लक्षात आले काय? इथं बघा महत्वाचा मुद्दा कोणता आहे? उतरता क्रम लिहायचा घातांकाचा, परंतु जर एखाद्या घातांकाची स-, तिथं पद नसेल तर ते पद लिहायचं आणि त्याचा सहगुणक किती लिहायचा? शून्य. इथं आपण काय केलंय, वाय घन नव्हतं तर वाय घनचा इथं काय लिहिलं आपण? शून्य सहगुणक लिहिलेला आहे. आणि त्या पद्धतीने मग ते काय करायचं, सोडवून घ्यायचं. लक्षात आलं का? आलं ना? ठीक आहे.